जरा यांच्यासाठी जोरदार टाळ्या होऊन जाऊ देत. माननीय धनंजयजी कंटुले मंचावर या ठिकाणी आता आपलं मनोगत ते व्यक्त करत आहेत. जरा जोरदार टाळ्या होऊन जाऊ देत धनंजयजी कंटुले यांच्यासाठी.
हॅलो. महाराष्ट्राचा आराध्य दैवत हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांना सर्वप्रथम मानाचा मुजरा. ज्या व्यक्तिमत्वानं माझ्या आयुष्याला खरा आकार उकार दिला, स्वाती जाधवना सांगितलं, पण त्याचबरोबर एक लिंबाचा फुगार सुद्धा होता जो मिळाल्यामुळं आम्ही या खऱ्या खऱ्या अर्थाने या शाळेमध्ये घडलो. आणि आजच्या व्याख्यानाच्या सॉरी आजच्या या <laughs> भाषणाच्या निमित्तानं किंवा माझ्या मनोगताच्या निमित्तानं मी एवढं सांगेल की सर, आयुष्यामध्ये मी ज्या गोष्टी केल्या त्या या शाळेनं मला शिकवल्या. मी सुरुवातीपासून प्रत्येकाचा एक संघर्ष असतो आणि प्रत्येक गोष्ट मला, सगळ्या गोष्टी सामाजिक, शैक्षणिक असेल, राजकीय असेल, सगळे अंग मला या शाळेने मिळवले. याच्यामध्ये माझ्या जीवनाचा पाया जर खऱ्या अर्थानं कोणी घडवला असेल तर तो घडवला आहे स्वर्गीय अंकुशरावजी टोपे साहेब. ज्यावेळेस मी या शाळेमध्ये इथे होतो शिकायला आणि मला कधी शाळेमध्ये माझं रम मन रमलं नाही. मी खरं तर ग्रामीण भागातून आलेला, म्हणजे दुसऱ्यांच्याकडे आईवडिला सोडून शिकायला राहणारा विद्यार्थी. आणि एक वेळेस खूप खोड्या करत असताना मला कोकणे सरांनी पकडलं आणि दोन फटके मारले आणि मला म्हटले की तुला बडबड करायची सवय, तू काय कर बडबड कर आणि आता भाषणामध्ये बोल, तू काय बोलायचं तुला. आई या विषयावर मला असं वाटतं की वक्तृत्व स्पर्धा होती आणि आईपासून दूर असल्यामुळे मी त्या भाषणामध्ये बोललो, माझा पहिला नंबर आला. मग त्याच्यानंतर मला कधी मागे वळून पडायची गरज पडली नाही. त्याच्यानंतर मी ज्या गोष्टी शिकल्या, मला एक प्राकु प्रामुख्यानं आठवतं की त्यावेळेस स्वर्गीय अंकुशरावजी टोपे साहेब अनेक कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्या शाळेमध्ये यायचे आणि त्यांचं एक वैशिष्ट्य असं होतं की त्यांनी म्हणजे मी ज्या वेळेस त्यांना पाहिलं त्यावेळेस त्यांची एकच होती की त्यांनी जर नारळ हातामध्ये घेतलं, कार्यक्रमाचं ते उद्घाटन वगैरे जे दीपप्रज्वलन करायचे, त्यावेळेस नारळ मी प्रत्येक वेळेस ऑब्झर्व करायचो. मी छोटा असेल, तिसरी चौथी पाचवीला असेल, पहिल्या ठोक्यामध्ये ते नारळ दोन तुकडे करणार. मी ती कला अवगत केली. मला खूप दिवस ते जमलं नाही. मी सात आठ वेळेस असं नारळ दाबू दाबू मारायचो, पण नंतर असं कळालं की हलक्या हातानं वरून सोडायचं आणि दणकन आदळायचं, बरोबर नारळ दोन ठोक्यामध्ये दोन तुकडे होणार एका ठोक्यामध्ये. ही जी गोष्ट आहे ही मला या शाळेने शिकवली. त्याच्यानंतर अनेक गोष्टी अशा घडल्या आणि मला मिंदर सरांचं नाव या ठिकाणी आवर्जून घ्यावंसं वाटतं की कारण आमच्या ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांना खऱ्या अर्थानं जर मन कोणी रमवलं असेल तर मिंदर सरांनी रमवलं. कारण वर्गामध्ये आमचं मन कधी लागायचं नाही आणि मिंदर सर आम्ही माझे माझ्या डोक्यात दोन कॅसेट आहेत, एक गावाकडची आणि एक इथली, आणि त्यांच्या अनेक गोष्टी आहेत. मला आणखी आठवतं की उस डोंगा पर रसनवे डोंगा काय भुलला शिवरलिया रंगा, नदी डोंगी पर जलनवे डोंगा काय भुलला शिवरलिया रंगा. ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ह्या प्रामुख्यानं मला सांगायच्या होत्या. आणि खऱ्या अर्थानं राजकारण सुद्धा मी या शाळेत शिकलो आणि त्याचा प्रत्यंतर मला आता इथं आला. <laughs> म्हणजे वक्तृत्वामध्ये माझं चांगलं नाव असताना बरोबर काल जेव्हा ग्रुपवर चर्चा झाली भाषण कुणाला करायचे, <laughs> सगळ्यात पहिले बोट माझ्यावर होतं, माझं नावच कमी केलं. <laughs> ए ह्या ज्या गोष्टी आहेत सर, ह्या गोष्टीचा मला मी ज्यावेळेस माझ्या पिंपळगावच्या भागामध्ये राजकारण करतो त्यावेळेस अनेक ज्या गोष्टी आहेत मला या शाळेने शिकवलेल्या. आणि जे बाळकडू आहेत हे कधी मला वाटत नाही की कशातून घ्यायचे कशातून काय घ्यायचे, परंतु अनेक गोष्टी अशा ती आम्ही जे आहेत साधारण भागातले विद्यार्थी आहोत. मला आदरणीय सन्माननीय गवळी सरांचा देखील एक किस्सा आठवतो की सहावीला ते आम्हाला गणित शिकवायला होते. माझ्याकडे नोटबुक नव्हती, नोटबुक संपलेली होती आणि पेज नव्हतं. मी असं कोणातरी पेज फाडलं आणि घेतलं आणि गणित त्याच्यावर सोडवलं. सरांनी ते आता कंटुले सरांचा पुतण्या होतो म्हणून मला ते नेहमी साहजिक सगळ्यांचं लक्ष राहायचं, एक प्रेशर राहायचं. त्यांनी समोर बोलवलं मला आणि मला म्हटले गणित टीचर सोडवलं तू कागदावर, वा वा छान छान खूप छान, आता काय कर म्हणले ती घडी घाल. मग त्यांनी मला घडी घालायला लावली, परत ते घडी घालायला लावली, परत ते घडी घालायला लावली, आता कचरा कोंडी टाकून ये म्हणे. म्हणजे ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या सगळ्या मला या शाळेकडनं शिकवल्या. बटोळे सर असतील, काकडे सर असतील, आमचे सी एल नाटकर सर असतील. सहावीचा किस्सा मला आजही आठवतो. अहमद भाईची दाढी म्हणून त्यांचा एक आम्हाला धडा होता. सर अतिशय फार सुंदर सांगायचे. सरांचं एक ते स्पेशल खडू लागायचं त्यांना, तो तुटलेला जमत नव्हता. आणि वर लिहिताना ते असं म्हणायचे की अहमद भाईची दाढी म्हणजे इतकी सुरेख, तर दाढी जर कोणी चोरून नेली तर ती त्यांची शानच निघून जाईल. ए ह्या ज्या सगळ्या गोष्टी आहेत या सगळ्या गोष्टी मला या शाळेनं शिकवल्या. मी सुरुवातीला जे बोललो की सर मी खरं खरं सांगतो, माझं ज्यावेळेस डी एड झालं म्हणजे घरची परिस्थिती अशी होती की तू मोठा आहे शिकावं आणि लवकर नोकरीला लागून तू डी एड करावं. पण आमचं बॅड लक असं डी एड झालं, सी ई टी आली, सी ई टी आमच्या वेळेस झालीच नाही. मग त्याच्यानंतर गावाकडे आलो, टोपे साहेबांचा फार मोठा हे होता, बा वक्तृत्वाचं बाळकडू मला इथूनच मिळालं. त्याच्यानंतर एका पिंपरखेडच्या सभेमध्ये त्यांच्यासोबत मी भाषण केलं आणि तिथून पुढं आमची एक सुरुवात झाली. त्याच्यानंतर मग शैक्षणिक, त्याच्यानंतर एक बँकिंगमध्ये आलो. ह्या सगळ्या गोष्टी करत असताना कधी आयुष्यात ठरवलं नाही की काय करायचं. जसा दिवस जशी वाट समोर येईल त्या पद्धतीने लढ लढत गेलो. आणि आजही नकळतपणे मी वर्षातून किमान दोन वेळेस या छत्रपती शिवाजी हायस्कूल अंकुशनगरच्या प्रांगणात येतो. इथं आल्याच्या नंतर माझं मन भरून येतं. आज सगळे इथं सोबत आहेत, मी माझ्या भावना व्यक्त करू शकत नाहीत, परंतु कुंभार पिंपळगाव सारख्या गावामध्ये म्हणजे कंटुले फॅमिलीकडून येत असताना सुद्धा एक सोबर व्यक्तिमत्व म्हणून जेव्हा मला सगळे ओळखतात त्याचं कारण एक आहे की इथले बाळकडू या शाळेचे मला दिलेले आहेत. आणि मी आवर्जून सांगत असतो की जिथे जिथे मी जातो, जिथे जिथे कधी नामोल्लेख होतो त्या ठिकाणी मी सगळ्यांना सांगेल की या शाळेचं म्हणजे आज जे तुम्ही शिक्षक वृंद जे सगळे होते आम्हाला, आता सगळ्या शिक्षकांची नावं मला प्रत्येकाचा एक एक किस्सा आठवतो, हे सांगणं शक्य नाही, परंतु या सगळ्या गोष्टीमध्ये जीवनाला खरंच आकार आणि उकार जर घडला असेल तर या शाळेमुळे घडलेला आहे. मी नाईक सरांना सुद्धा या ठिकाणी म्हणजे खूप मनापासून त्यांचे आभार व्यक्त करतो. मला आता बोलण्याची संधी कमी आहे. मी कुरे मामाची सुद्धा खूप या ठिकाणी आवर्जून त्यांची वाट पाहत होती जेव्हा नोटीस घेऊन यायचे शाळेच्या वर्गामध्ये की उद्या सुट्टी असेल म्हणून, तर ते त्यांची सुद्धा एक आवर्जून ते आले म्हणजे जरा खुशी आली असायची सगळ्या पद्धतीने.
आणि माझ्या वर्गातले जे आज हे सगळे मित्रमैत्रिणी आहेत, सर एक सांगायचं म्हणजे की नंतरचे दिवस फार बदलले, पण आजही आम्ही सगळ्या मुलं आणि मुली एका ग्रुपमध्ये समोपचारानं समभावानं अतिशय चांगल्या प्रमाणात राहतो. ही या शाळेची देण आहे, मला हे सांगायचं आहे. आणि म्हणून या सगळ्या गोष्टींमध्ये आज आमच्या शाळेतला प्रत्येक विद्यार्थी हा वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करतो आणि मला असं वाटतं की आपण प्रत्येकानं एकमेकांची गरज आपल्याला जिथे पडेल तिथे ते घेतलं पाहिजे. आणि या ठिकाणी या शाळेचे आभार आणि उपकार मी आयुष्यभर आयुष्य आयुष्याच्या शेवटच्या क्षणापर्यंत कधीच विसरू शकत नाही, हे या निमित्तानं सांगतो. आणि मला इथे बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी या सर्वांचे आभार व्यक्त करतो. माझे दोन शब्द. जय हिंद, जय महाराष्ट्र.